उन्हाळ्यात सर्वजण एका मोठ्या समस्येला तोंड देतात. तुम्ही सांगू शकता कोणता? केस गळणं, hair fall. Usually hair fall होतात. मलाही बऱ्याच जणी कंप्लेंट्स घेऊन येतात की श्रद्धा खूप हेअरफॉल व्हायला लागलाय आणि उन्हाळ्यात तो प्रचंड प्रमाणात वाढतो. ह्याचं रिझन असतं की उन्हाळ्यात कडक ऊन असतं आणि त्यामुळे येणारा सततचा घाम आणि त्यामुळे आपण वारंवार धुतले जाणारे केस, त्यामुळे कसं होतं, केसात ड्रायनेस वाढतो आणि त्याच्यामुळे पोषण कमी होतं. तर अशा वेळेला आपल्याला तीन गोष्टींची खास काळजी घ्यायची असते. एक म्हणजे निगा, दोन म्हणजे प्रोटेक्शन आणि तीन म्हणजे आहार. ह्या तीन गोष्टींचा जर तुम्ही व्यवस्थित समतोल साधलात ना तर तुमचे हेअरफॉल ह्यावेळेस खूप कमी होईल. आणि मी सांगितलेल्या ह्या काही टिप्स आहेत त्या तुम्ही फॉलोअप करा आणि त्या जर तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार, मी तुमची श्रद्धा आणि तुम्ही पाहत आहात अ विमन्स लाईफ. मी दर मंगळवार आणि शुक्रवार तुमच्यासाठी विविध विषयावर विविध व्हिडिओ घेऊन येतच असते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर खाली बघा ती बेलची घंटा आहे, ती प्रेस करून मला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्यामुळे काय होईल, जसा मी व्हिडिओ अपलोड करेन तसं नोटिफिकेशन तुम्हाला फटाफट येईल. त्यामुळे जास्त फाफट पसारा न करता आपण आपल्या मूळ विषयाकडे जाऊ. नंबर एक, शॅम्पू करण्याची पद्धत, म्हणजे तुमचे केस तुम्ही कसे धुवावे हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, गरमीत ना ॲटलिस्ट दोन दिवस सोडून एकदा तरी केस धुवावे आणि जर तुम्हाला तेवढाही वेळ नसेल तरी आठवड्यातून एक ते दोन वेळा तरी केस हे धुतलेच गेले पाहिजे. तुमचे केस कितीही मोठे असो पण हा शेड्यूल तुम्ही मॅनेज करायलाच हवा की ॲटलिस्ट एक ते दोन वेळा केस धुतलेच पाहिजे. आता आपण बोलूया कोणत्या पद्धतीचा शॅम्पू लावायचा. तर कोणताही नॅचरल शॅम्पू तुम्ही लावू शकता. नॅचरल शॅम्पूज म्हणजे शिकेकाई, रिटा हे तुम्ही रात्रभर भिजवून सकाळी त्याचा वापर करू शकता किंवा दोन सौम्य शॅम्पू वापरू शकता लाईक जॉन्सन अँड जॉन्सन वगैरे. तुमचा जर ऑइल ऑइली स्कॅल्प असेल तर तुम्ही कोणत्याही पद्धतीचा टी ट्री शॅम्पू किंवा ॲपल साईड विनेगर असलेला शॅम्पू तुम्ही लावू शकता. आणि जर तुमचे केस ड्राय असतील तर कोणत्याही टाईपचा अर्गन ऑइल असलेला किंवा कोकोनट ऑइल असलेला शॅम्पू तुम्ही वापर करू शकता. त्याचप्रमाणे काही बायकांचा असा प्रॉब्लेम असतो की त्यांचं मत असं असतं की श्रद्धा, मी शॅम्पू तर वापरते पण मला पर्टिक्युलर ब्रँडचा पर्टिक्युलर शॅम्पूच मॅच होतो. मग अशा वेळेला तुम्ही काय करायचं, एक चमचा शॅम्पूमध्ये एक दहा पंधरा ते वीस चमचे पाणी मिक्स करून अगदी पातळ करून घ्या आणि तो शॅम्पू तुमच्या हेअर्सला वापरत जा. त्यामुळे काय होईल की तुमचे शॅम्पूचा जो माइल्डनेस पण आहे ना तो व्यवस्थित मॅनेज होईल, म्हणजे जास्त हार्डनेस होणार नाही. कारण काय होतं, सतत येणाऱ्या घामामुळे आपण सतत केस वॉश करत असतो आणि इतका केमिकलचा भडीमार आपण केसांवर करतो, त्यामुळे केस सतत गळायला सुरुवात होतात. मग तसे गळायला नको असतील तर आत्ताच तुमचे शॅम्पू म्हणजे तुमचे हेअर्स वॉश करायची पद्धत तुम्ही बदलू शकता. नंबर दोन, सगळीच जण हेअरला पोषण मिळालं म्हणून ऑइल लावतात, पण हे ऑइल कोणत्या पद्धतीचं लावावं, कसं लावावं हे मात्र कोणाला माहीत नसतं. तर आज मी तुम्हाला ह्याची एक योग्य पद्धत सांगणार आहे. तर सगळ्यात पहिलं काय आहे की केस धुवायच्या ॲटलिस्ट एक दिवस अगोदर किंवा दोन ते तीन तास अगोदर ऑइल लावणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे उन्हाळ्यात कमीत कमी चिकट असलेलं आणि हेवी नसलेलं ऑइल तुम्ही वापरू शकता. ह्याच्यात बदाम तेल असतं, अर्गन ऑइल असतं, जोजोबा ऑइल असतं, कोकोनट्स ऑइल असतं. पण कोकोनट ऑइलमध्ये व्हर्जिन कोकोनट ऑइल नक्की ट्राय करा. हे ऑइल्स तुम्ही थोडंसं कोमट करून लावत जा आणि त्यामध्ये जास्वंद, मेथी, कढीपत्ता, आवळा आणि ब्राह्मी असा थंड पदार्थांचा वापर करा, जेणेकरून ते तुम्हाला खूप फायदा देतील. नंबर तीन नंबर तीन मध्ये काय आहे तर केस कसे बांधायचे आहेत. आता केस बांधताना अशा पद्धतीने केस तुम्ही बांधा, सहसा मोकळे तर सोडूच नका, कारण जर तुम्ही केस मोकळे सोडलात तर सनरेज डायरेक्टली केसांच्या प्लॅटिनम्सवर येतील आणि त्याचप्रमाणे ते रूट्सवरही येतील. त्यामुळे कसं होतील, केस डॅमेज व्हायचं जास्तीत जास्त कारण होईल. त्यामुळे ते शक्यतो झाकून ठेवा, स्कार्फ वापरा, कॅप्स वापरा किंवा ते बांधून ठेवा. बांधायचे असतील तर तुम्ही टॉप नोट्स बांधू शकता, लो बँड्स बांधू शकता, पण तो शक्यतो मानेवर येईल असा बांधू नका, किंवा तुम्ही टॉप पोनी बांधू शकता. अशा वेळेने काय होईल की घामाचा डायरेक्टली कॉन्टॅक्ट हा रूट्सशी येणार नाही आणि त्यामुळे रूट्स हे चिपचिपीत न होता ते मेंटेन राहतील आणि तुम्हाला सतत केस वॉश करायची गरज नाही पडणार आणि सतत केस वॉश न केल्यामुळे आपोआपच तुमचे केस गळायचे थांबतील. नंबर चार नंबर चार मध्ये काय आहे तर तुम्हाला आहार सुधारायचा आहे. तर आहार सुधारण्यामध्ये तुम्ही व्हिटॅमिन ए, बी, सी, त्याच्यानंतर बायोटीन किंवा प्रथिने घेऊ शकता. अशा पद्धतीचा आहार तुम्ही तुमच्या पोषणात वाढवू शकता. त्याचप्रमाणे सांगायचं गेलं तर मी तुम्हाला काही दोन मास्क सांगणार आहेत. हे नॅचरल मास्क आहेत, त्याचा यूज तुम्ही करू शकता. आता मी तुम्हाला दोन मास्क सांगते. सगळ्यात पहिला आहे कांदा आणि मेथीचा मास्क. एक मीडियम आकाराचा कांदा तुम्हाला घ्यायचा आहे, तो किसून त्याचा रस काढून घ्यायचा आहे आणि मेथी दाणे हे रात्रभर भिजत घालायचे आहेत आणि त्याच्यानंतर सकाळी हा कांद्याचा रस त्या मेथी दाण्यांमध्ये टाकून ते चांगली मस्त एक स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची आहे आणि ही पेस्ट तुमच्या ओव्हरऑल हेअर्सला लावायची आहे. आणि त्याच्यानंतर हा पॅक कमीत कमी पंधरा मिनिटं आणि जास्तीत जास्त तुम्ही ठेवू शकता इतका वेळ तो केसांवर ठेवायचा आहे आणि नंतर छान शॅम्पू लावून तो वॉश करून घ्यायचा आहे. नंबर दोन, दही आणि लिंबाचा मास्क. बघा, एक चमचा दही आणि एक चमचा लिंबाचा रस असा मिक्स करून एक समप्रमाणात तुम्हाला एक मास्क बनवून घ्यायचा आणि तो ओव्हरऑल हेअर्सला लावायचा आहे. थर्टी मिनिट्स ठेवून कोमट पाण्याने तो वॉश करून घ्यायचा आहे. हे अशा पद्धतीचे मास्क जर तुम्ही हेअर्सला लावलात तर ह्या उन्हाळ्यात नक्की तुमच्या केसाचं गळायचं प्रमाण खूप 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 प्रमाणात कमी होईल. तुम्हाला ह्या टिप्सचा किती फायदा होतोय हे मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका.
आणि त्याचप्रमाणे अशा कुठल्या विषयावर तुम्हाला माझ्याशी गप्पा मारायला आवडतील हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि ऑब्व्हियसली तुम्हाला जर आवडला असेल हा व्हिडिओ तर तुमच्या फ्रेंड्सला नक्की शेअर करा. बाय, लव्ह you, धन्यवाद.